वडगाव गुप्ता, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर येथील आदिवासी भिल्ल समाजातील तरुणाला जबर जातीवाचक शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी, आरोपीवर कडक कारवाईची एकलव्य संघटनेची मागणी. अहिल्यानगर वडगाव गुप्ता येथे दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आदिवासी भिल्ल समाजातील युवकाच्या हॉटेलमध्ये येऊन जबरदस्तीने कब्जा, जबर जातीवाचक शिवीगाळ करत मारहाण व जीवे मारण्याची धमकी दिल्याचा धक्कादायक प्रकार घडला. महालक्ष्मी हॉटेलमधील सर्व वस्तू फेकून दिल्या जात असल्याचीही माहिती आहे. या घटनेनंतर एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की योगेश मच्छिंद्र निकम हे एकलव्य संघटनेचे जिल्हाध्यक्ष असून ते आदिवासी भिल्ल समाजाचे प्रतिनिधित्व करत असताना वडगाव गुप्ता येथे आदिवासी भिल्ल युवकाच्या स्वतःच्या महालक्ष्मी हॉटेलमध्ये काही समाजकंटकांनी जातीय द्वेषातून तलवारी, गावठी कट्टे, काठ्या व अन्य शस्त्रांसह प्रवेश करत दहशतीचे वातावरण निर्माण केले. रात्री साडेतीन वाजेपर्यंत हा गोंधळ सुरू होता. पुढे म्हटले आहे की हल्लेखोरांनी महालक्ष्मी नावाच्या हॉटेलमध्ये घुसून आदिवासी भिल्ल तरुणाचे हॉटेल जेसीबीच्या साहाय्याने पाडून टाकले व पाण्याचे बोर बुजवण्यात आले. नागरिकांच्या हस्तक्षेपाने मोठा अनर्थ टळला असला तरी एम I D C police ठाण्याकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षकांना दिलेल्या निवेदनात आरोपी राजेश अशोक बोरा, अविनाश यादव बारसकर, राजेंद्र यादव बारसकर, कैलास कन्हैयालाल कृष्णानी, प्रतीक आनंदप्रकाश सचिदेव, आशिष श्रीचंद कृष्णानी, हेमचंद रामकृष्ण इंगळे, रेश्मा रवींद्र सेलाट, भरत नारायणदास जखोटिया, युवराज नारायण प्रसाद जखोटिया, रामप्रसाद नानाभाऊ आंधळे, सचिन तुकाराम जाधव, सचिन विजय बारसकर. तरी वरील सर्व घटनेला जबाबदार असून सर्व जाती जमाती तथा इतरांविरोधात कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. अन्यथा आदिवासी भिल्ल तरुणाला जबर जातीवाचक शिवीगाळ, जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या आरोपीवर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यासाठी एकलव्य संघटनेची मागणी. या निवेदनाची प्रत राष्ट्रीय अनुसूचित जनजाती आयोग, भारत सरकार, नवी दिल्ली, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, आदिवासी विकास मंत्री तसेच जिल्हाधिकारी यांना देण्यात आली आहे. निवेदनात योगेश मच्छिंद्र निकम यांच्यासह विविध पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
मी योगेश मच्छिंद्र निकम, राहणार वडगाव गुप्ता, तालुका जिल्हा अहिल्यानगर. अ, मी एकलव्य संघटनेचा जिल्हा कार्याध्यक्ष आहे. म, दिनांक अठरा अठरा सात दोन हजार पंचवीस रोजी माझं हॉटेल महालक्ष्मी वडगाव गुप्ता येथे बिगर आदिवासी गावगुंड लोकांनी येऊन पोलीस प्रशासन हाताशी धरून माझ्या हॉटेलचं नुकसान व पूर्ण जे सी बीच्या साहाय्याने पाडून टाकण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे मी M I D C police स्टेशनला तक्रार देण्यासाठी गेलो होतो, तर एम I D सीचे पोलीस निरीक्षक माणिक चौधरी या सा यांना मी कॉल केला, तीन चार वेळेस कॉल केला त्यांना मी, तर त्यांनी माझा कॉलसुद्धा घेतला नाही आणि मला म्हणतात की नाही आज नाही, एक अर्धा एक तासाने आल्यानंतर तू तक्रार दे. तर यांनी एक आत्तापर्यंत म्हणजे मी यांच्या कार्यालयास वेळोवेळी अर्ज दिलेले आहेत, यांनी आत्तापर्यंत कधीही म्हणजे आदिवासी भिल्ल समाजाची कधीही दखल घेतलेली नाही. आणि विशेष म्हणजे ज्या गावगुंड लोक आले होते त्या दिवशी माझ्या हॉटेलवर एक एक दीडच्या दरम्यान, त्या दरम्यान त्यांच्याकडे गावठी कट्टे, गावठी कट्टे म्हणजे एक बंदुकी, तलवारी, लोखंडी रॉड इत्यादी साहित्य घेऊन येऊन सुद्धा मी पोलीस प्रशासनास कॉल करून पोलीस प्रशासनाने माझी कुठलीही दखल घेतलेली नाहीये. आणि विशेष म्हणजे मी एकशे बाराला बी कॉल केला होता, plus M I D C police स्टेशनला बी कॉल केला होता, तर यांचे पूर्ण हात मिळवणे असून हे लोक फक्त पोलीस प्रशासन हाताशी धरून या लोकांनी आदिवासी भिल्ल समाजावर पूर्णपणे पूर्णपणे आपल्या म्हणजे काय म्हणतो आपण त्याला एक दबाव टाकायचा, गुंडगीर प्रवृत्तीचे लोक आणून यांनी जे माझ्या हॉटेलचं नुकसान केलेलं आहे. आणि यांना मी रात्री रात्रीच्या रात्री बारा साडेबाराच्या दरम्यान कॉल केला की असा असा विषय आहे, तुम्ही या माझ्या हॉटेलचं नुकसान करू राहिलेत. त्यांनी रात्री जे सी बी घेऊन येऊन रात्री म्हणजे आल्यानंतर त्यांनी माझ्या जे सी बीच्या साहाय्याने माझं हॉटेल पूर्ण उद्ध्वस्त केलेलं आहे. त्याच्यामुळे जर पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर जर काळजी घेतली नाही तर जो पुढील काही प्रकार माझ्या हाताने घडल याला पूर्ण पोलीस प्रशासन, एस पी, कलेक्टर, हे तहसीलदार आणि एम I D सीचे पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांच्यावर मी परिपूर्ण यांचे हे जबाबदार राहतील. जर मला आठ दिवसाच्या आत जर न्याय नाही भेटला तर जर मी वैयक्तिक पुढचं काही पाऊल उचलेल तर मी कोणाच्या बापाचा नाही परत. मी एक आदिवासी भिल्ल समाजाचा नागरिक या नात्याने व्यवस्थित येऊन रीतसर एक निवेदन दिलेलं आहे प्रत्येकाला. तुम्हाला जर दखल घेता आली तर घ्या, हा हे निवेदन देण्यासाठी मी आलेलो आहे इथं. कारण की जर मी आता असा मी उद्ध्वस्त झालेला आहे, जर मी उद्ध्वस्त झालेलो आहे म्हटल्यानंतर मी बी कुणाला ना कुणाला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे जर दखल नाही घेतली तर याच्यात फक्त पोलीस प्रशासन पूर्णपणे जबाबदार राहील.